स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती मैदानी चाचणी 20 मे नंतर सुरू होणार आहे का, तर हा जो विषय आहे मित्रांनो, हा सर्वत्र न्यूज चॅनलवर, सर्व जे न्यूज चॅनलवाले आहे आपले सर्व म्हणजे यूट्यूब वगैरे सर्वकडे हा विषय चालू आहे. पेपरमध्ये बातमी आलेली आहे की 20 मे नंतर तुमचं ग्राउंड होणार आहे, हे होणार आहे, ते होणार आहे. बघा मित्रांनो, भरपूर विद्यार्थी घाबरून गेलेले आहेत की जे जुनी प्रॅक्टिसवाले त्यांना तर असं वाटतं की आता बी झालं ग्राउंड तर काही हरकत नाही, परंतु जे नवीन विद्यार्थी आहेत तर त्यांना असं वाटत आहे की ग्राउंड थोडं लेट व्हायला पाहिजे, हे व्हायला पाहिजे. मित्रांनो, जे ऑथेंटिक अपडेट आहे ते मी तुम्हाला सांगतो की तुमचं ग्राउंड कधीपासून सुरुवात होऊ शकते. ठीक आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. पोलीस भरती संदर्भात अशा नवीन माहिती आणि अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. तर बघा मित्रांनो, आता पोलीस भरतीचं ग्राउंड तुम्हाला सांगतो मी. बघा ग्राउंड कसं सुरू होऊ शकतं. ठीक आहे, तर बघा आता तुमचं आता लोकसभेचे आता तुमचं मतदान वगैरे चालू आहे. ठीक आहे, त्यामुळे बघा जे पोलीस बंदोबस्त आहे, सर्व स्टाफ आहे ते निवडणुकीमध्ये लागलेले आहेत. भरपूर मोठ्या प्रमाणात निवडणुकीसाठी स्टाफ लागतो. त्यामुळे जे तुमचं निवडणूक जे कामं आहेत ते सर्व कामांमध्ये स्टाफ पूर्ण व्यस्त झालेला आहे. त्यामुळे हे ग्राउंड कसं काय होऊ शकतं. ठीक आहे, 4 जूनला तर तुमचा निकाल आहे लोकसभेचा, 4 जूननंतर तुमचा निकाल आहे. तर मित्रांनो, पावसाळ्यात ग्राउंड दाट होण्याची शक्यता आहे, परंतु बघा प्रमाण जरी पावसाळा जास्ती प्रमाणात झाला, जरी पाऊस जास्त प्रमाणात झाला तर ग्राउंड होण्याची शक्यता खूप कमी आहे. जर तुरळक प्रमाणात पाऊस झाला तर ग्राउंड होण्याची शक्यता आहे मित्रांनो. बघा, त्यामुळे बघा सर्व जे पोलीस स्टाफ वगैरे आहे सर्व आता पोलीस भरतीचे विद्यार्थी करता आणि पोलीस भरती करणारे जे स्टाफ असतात त्यासाठी पोलीस भरतीसाठी खूप मोठ्या प्रमाणावर स्टाफ लागतात. ते काही 2-4 पोलिसांचं, 10-20 पोलिसांचं काम नसतं, भरपूर पूर्ण स्टाफ पोलीस भरतीसाठी तयार राहावा लागतो. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर जे पोलीस स्टाफ आहे ते सर्व व्यस्त झालेले आहेत. आणि तुमची जी भरती प्रक्रिया आहे बघा, आता लोकसभेनंतर लगेच तुमची विधानसभेचं मतदान लागणार आहे. ठीक आहे, विधानसभा, त्यामुळे तुमचं ग्राउंड होण्याची शक्यता आहे. ठीक आहे, बघा मित्रांनो, ग्राउंड केव्हा पण हो, तुमचं जी प्रॅक्टिस आहे ती तुम्ही चालू ठेवा. बघा, तुम्हाला गोड्यामध्ये कधी 12 भेटत असतील, तुम्हाला 15 कसे भेटतील, आउट ऑफ गोडा कसा होईल त्याकडे तुम्ही लक्ष द्या. बघा, गोड्यामध्ये तुम्हाला 15, 100 मीटरमध्ये कधी 12 भेटत असेल, तुम्हाला तिथं 14 किंवा 15 कसे भेटतील त्याकडे लक्ष द्या. म्हणजे आणि 1600 मीटरमध्ये तुम्हाला 10, 12 किंवा 14 किंवा 16 असे भेटत असतील तर त्यामध्ये 18 कसे भेटतील यावर लक्ष द्या. ठीक आहे, असे जे तुम्ही कोणत्या गोष्टीमध्ये कमी आहे त्यावर तुम्ही लक्ष करा. मित्रांनो, ग्राउंडकडे तुम्ही लक्ष करू नका की ग्राउंड हे होईल ते होईल. आणि मित्रांनो, शासनाची अजूनपर्यंत कोणतीही ऑफिशियल माहिती किंवा अपडेट शासनाने जाहीर केली नाही की आम्ही पोलीस भरती या या तारखेपासून सुरुवात करणार आहोत, त्या त्या तारखेपासून.
त्यामुळे कोणत्याही तुम्ही अशा आपण विश्वास ठेवू नका की ग्राउंड यावेळेस होणार आहे, त्यावेळेस होणार आहे. तुम्ही जास्तीत जास्त मित्रांनो अभ्यास करा आणि ग्राउंड करा, या दोन्ही गोष्टींवर जास्त फोकस करा. जे आपल्याला मागच्या भरतीमध्ये बघायचं की आपल्याला कोणत्या इव्हेंटमध्ये आपण कमी होतो आणि आता आपल्याला त्या इव्हेंटमध्ये जास्तीत जास्त मार्क्स कसे घ्यायचे यावर तुम्ही लक्ष केंद्रित करा, यावर तुम्ही फोकस करा. हे रिकामे तुम्ही असे व्हिडिओ पाहत नका चला की ग्राउंड आता होणार आहे, तेव्हा होणार आहे, ठीक आहे. त्यामुळे आपण कोणत्या गोष्टीमध्ये कमी आहोत त्याकडे तुम्ही फोकस करा. बघा मागच्या वेळेस तुमचं ग्राउंड जरी 38 असेल, ठीक आहे, 38 असेल मागच्या वेळेस, तर यावेळेस 42 45 कसे होईल त्याकडे लक्ष करा. ज्यांचं 36 होतं त्यांनी 40 कसं होईल याकडे लक्ष करा. म्हणजे आपले जास्तीत जास्त मार्क कसे कव्हर होतील, कोणत्या इव्हेंटमध्ये आपण जास्त हे करू शकतो त्यावर तुम्ही लक्ष करा. आता भरपूर विद्यार्थ्यांना इंजुरी पण झाली असेल, कोणाला काही झाले असेल, ठीक आहे. पण थोडं एक दिवस तुम्ही रेस्ट करत जा मित्रांनो, नंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही ग्राउंडला अजून सुरुवात, म्हणजे जे तुमचं सातत्य आहे ते चालूच ठेवा, ठीक आहे. त्यामुळे बघा मित्रांनो, तुम्ही ग्राउंड तुमचं जून जुलै किंवा ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये पण होऊ शकतं मित्रांनो ग्राउंड. परंतु बघा आता जेव्हा बी काही ऑफिशियल अपडेट येईल, माहिती येईल, तर सर्वप्रथम मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे तुम्ही चिंता नका करा की ग्राउंड आता होणार आहे तेव्हा होणार आहे, ठीक आहे. तुमचे हॉल तिकीट 4 ते 5 दिवस अगोदर येतात मित्रांनो, ग्राउंड होण्याच्या अगोदर तुम्हाला हॉल तिकीट येतात. त्यामुळे हॉल तिकीट जेव्हा तुम्हाला प्राप्त होईल तेव्हाच तुम्हाला समजेल की आपलं ग्राउंड कधी होणार आहे, तारीख केव्हा होणार आहे, ठीक आहे. त्यामुळे आता भरपूर विद्यार्थ्यांनी मनामधून शंका काढून टाका आणि आपण ज्या गोष्टीमध्ये कमी आहोत त्या गोष्टीकडे तुम्ही जास्तीत जास्त फोकस करा आणि लक्ष करा, ठीक आहे. तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.